तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे Garibitun Samruddhikade प्रवास, दत्तगुरूंच्या भक्तीची Divya Shakti. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. आर्थिक समस्या संपवायच्या आहेत, दत्तगुरूंच्या या मार्गाने प्रयत्न करा. आपल्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या जीवनात पैसा आणि समृद्धी यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आर्थिक स्थिरता आवश्यक आहे. पण काही वेळा खूप मेहनत करूनही पैसा टिकत नाही, संकटं येतात आणि परिस्थिती अधिकच कठीण होते. अशावेळी अनेक जण निराश होतात, तर त्यातलेच काही लोक नशिबालाच दोष देतात. मात्र दत्तगुरूंच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांना हे चांगलंच माहीत असतं की आर्थिक समस्या केवळ बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसतात. त्यामागे आपल्या कर्मांचा, श्रद्धेचा आणि योग्य मार्गाने केलेल्या प्रयत्नांचा मोठा संबंध असतो. Datta Guru हे त्रिगुणात्मक शक्तींचे स्वरूप आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते फक्त आध्यात्मिक वाटचालीसाठी नाही तर भक्तांच्या लौकिक जीवनातील प्रत्येक संकटातून मार्ग काढण्यासाठीही सहाय्य करतात. दत्तगुरूंच्या कृपेने हजारो भक्तांची आर्थिक संकटं दूर झाली आहेत. पण ही कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा, संयम आणि योग्य कृती आवश्यक असते. जर तुम्हीही आर्थिक संकटात असाल, पैसा येऊनही टिकत नसेल किंवा सतत अडथळे येत असतील, तर दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार काही गोष्टी आपल्या जीवनात आणणं गरजेचं आहे. 1. दत्तगुरूंवर अखंड श्रद्धा ठेवा आणि नकारात्मक विचार दूर करा. संकटं आली की मन निराश होऊ लागतं. मी कितीही प्रयत्न केले तरी काहीच होत नाही असं सतत वाटू लागतं. पण दत्तगुरूंच्या मार्गातील पहिलं तत्व असतं श्रद्धा आणि सबुरी. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवलात आणि संयम बाळगलात तर Datta Guru तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करतात. अनेक भक्तांनी हे अनुभवलं आहे की ज्या क्षणी त्यांनी शंकेला जागा दिली त्या क्षणी समस्या अधिक वाढल्या. म्हणून आर्थिक संकटांमध्येही आत्मविश्वास ठेवा आणि दत्तगुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवा.
नकारात्मक विचार हे आपल्या कर्मावर परिणाम करतात. जर तुमच्या मनात नेहमीच दारिद्र्याची भावना असेल तर तेच तुमच्या आयुष्यात आकर्षित होईल. म्हणून मनात सतत समृद्धीचा विचार ठेवा आणि स्वतःला सतत सांगत राहा, दत्तगुरूंची माझ्यावर कृपा आहे, माझे प्रयत्न यशस्वी होतील. हे मनापासून म्हणा, कारण शब्दामध्ये असलेली ऊर्जा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. 2. ज्या घरात दत्तगुरूंचं स्मरण असतं तिथे लक्ष्मी स्थिरावते. Datta Guru हे विष्णू स्वरूप असल्यामुळे ते महालक्ष्मीच्या जवळचे आहेत. किंबहुना तेच महालक्ष्मीचं स्वरूप आहेत. त्यांच्या चरणी महालक्ष्मी नित्य वास करते. ज्या घरात दत्तगुरूंची पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण केलं जातं त्या घरात देवी लक्ष्मी स्थिरावते. पैसा मिळवणं आणि तो टिकवणं यामध्ये फरक आहे. अनेकांना पैसे मिळतात, पण अनावश्यक खर्च, व्यसने, कर्जबाजारीपणा यामुळे तो पैसा जातो. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवं असेल तर दररोज आणि नित्य दत्तगुरूंचे नामस्मरण करा. त्यांचं नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक शक्ती दूर होतील. जर घरातील आर्थिक परिस्थिती खूपच अडचणीत असेल तर सकाळी आणि रात्री 108 वेळा श्री गुरु दत्ताय नमः या मंत्राचा जप करा. 3. दत्तगुरूंच्या मार्गाने चालणाऱ्या भक्तांनी योग्य कर्म करा. फक्त प्रार्थना करून काहीही मिळत नाही, त्यासोबत प्रयत्नही करावे लागतात. दत्तगुरूंची शिकवण सांगते की कर्म हेच सर्व काही आहे. जर योग्य मार्गाने पैसे कमावले नाहीत तर तो पैसा कधीच टिकत नाही. दत्तगुरूंच्या मार्गात धर्मयुक्त व्यवसाय याला मोठे महत्त्व आहे. म्हणजेच जे काही करा ते प्रामाणिकपणे करा, इतरांची फसवणूक न करता करा आणि नीतिमत्व पाळा. Datta Guru सांगतात की कुठलाही व्यवसाय करताना, नोकरी करताना किंवा आर्थिक व्यवहार करताना सत्यधर्म पाळा. जर पैसा मिळवताना एखाद्यावर अन्याय होत असेल तर तो पैसा जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच आपल्या व्यवसायात किंवा नोकरीत सत्यता पाळा. 4. अन्नदान आणि सेवा, समृद्धीचा गुपित मंत्र. दत्तगुरूंच्या मार्गात दानाला खूप महत्त्व आहे. विशेषतः अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं.
अन्नदान केल्याने घरात काहीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. त्यामुळे जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर गरजू लोकांना अन्नदान करा. आठवड्यातून किमान एकदा एखाद्या गरिबाला किंवा प्राण्याला अन्न द्या. याशिवाय गुरुवारच्या दिवशी एखाद्या मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या ठिकाणी अन्नदान करायला विसरू नका. अन्नदानाने केवळ पुण्य मिळत नाही, तर तुम्हाला दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात. 5. शनी आणि राहूचे प्रभाव कमी करण्यासाठी दत्तगुरूंची आराधना करा. काही वेळा आर्थिक संकट ही केवळ कर्मामुळेच नाही, तर ग्रहांच्या प्रभावामुळेही येतात. शनी आणि राहू यांच्या अशुभ प्रभावामुळे अनेक लोकांना पैशाची अडचण भासते. अशावेळी दत्तगुरूंची आराधना सर्वात प्रभावी उपाय ठरते. जर तुमच्या कुंडलीत शनी किंवा राहूचे दोष असतील तर दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करा आणि खालील मंत्राचा जप करा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र रोज 108 वेळा जपल्याने शनी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावांपासून मुक्ती मिळते आणि आर्थिक समस्या दूर होतात. समारोप. दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि आर्थिक समृद्धी. Datta Guru केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी नाहीत, तर लौकिक जीवनातही भक्तांना मार्गदर्शन करतात. आर्थिक संकट दूर करण्यासाठी दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार श्रद्धा ठेवा, सकारात्मक विचार करा, योग्य कर्म करा, अन्नदान आणि सेवा करा आणि नियमित जप व पूजेसाठी वेळ द्या. जर तुम्ही या गोष्टी मनापासून आणि सातत्याने केल्या तर Datta Guru तुमच्या जीवनात समृद्धीचा मार्ग नक्कीच उघडतील. Datta Guru म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा आणि योग्य मार्गाने प्रयत्न करा. मी तुमच्यासोबतच आहे.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
Shri Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.